नमस्कार मित्रांनो, अमेरिका आणि भारतात नेमकं चाललंय काय हा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांना पडणं स्वाभाविक आहे, कारण ज्या काही बातम्या रोज येत आहेत त्याच्यावर चर्चा होतीये. म्हणजे लोकांना महाराष्ट्रात असं वाटतंय की दोन हजार एकोणीस साली महायुतीला स्पष्ट जनादेश मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्याच्या आपल्या महत्त्वाकांक्षेमुळे रुसून बसले. त्यांनी देवेंद्र फडणवीसांचे फोन घ्यायला नकार दिला आणि महिनाभर सूत्रांच्या हवाल्याने तमाशा सुरू होता. महाराष्ट्रात सूत्र सांगत होती काय होणार आहे काय होणार आहे, शेवटी जे काही व्हायचं ते आपल्यासमोर आहे. आणि त्यामुळे भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये असंच काहीतरी सुरू आहे. ट्रम्प रुसून बसलेले आहेत, भारत समजावण्याचा प्रयत्न करत आहे पण यश येत नाहीये. आणि मग कधी कोणी वक्तव्य करतं तर कधी कोणी वक्तव्य करतं. सध्याचं जे वक्तव्य चर्चेत आहे ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे व्यापार आणि गुंतवणूक वगैरे या विषयाचे सल्लागार असलेले पीटर नवारो, नवरो नवरा असं ते वाटू शकतं पण त्याच्यावरून चर्चा सुरू आहे, कारण त्यांनी भारताला सार्वजनिक स्वरूपात म्हणजे त्यांनी एक फायनान्शियल टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये, आणि अतिशय प्रतिष्ठित असं वर्तमानपत्र आहे, त्याच्यामध्ये लेख लिहिलेला आहे आणि त्या लेखामध्ये भारताला अनेक प्रकारची दूषणं दिलेली आहेत. त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे मी त्यांचे आक्षेप सांगतो आणि त्याला भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर जयशंकर यांनी दिलेली उत्तरं त्याच्याबद्दलही थोडंसं सांगतो. पण पीटर नावारो यांचं म्हणणं आहे की रशिया युक्रेनची कलई काढत आहे, युक्रेनवर रोज हल्ले होत आहेत, ड्रोन असतील, विमानं असतील, म्हणजे क्षेपणास्त्र असतील विमानातनं डागलेले किंवा इतर प्रकारचे, आणि हे सगळं भारताच्या आर्थिक सहकार्यावर सुरू आहे. आणि त्यामुळे अमेरिकेचे आणि युरोपाचे करदाते त्यांना आर्थिक भुर्दंड पडत आहे, कारण युक्रेनला मदत करणं आपल्या खिशातनं युक्रेनला मदत करावी लागते, पण भारताच्या पैशांनी अमेरिका म्हणजे अमेरिका भारताशी जो व्यापार करतो त्या पैशांनी भारत रशियाला मदत करतोय आणि हे युद्ध चालू आहे. दुसरं त्यांनी म्हटलेलं आहे की भारत हा टॅरिफ महाराजा आहे, म्हणजे भारत हा आपलं मार्केट, आपला आपली बाजारपेठ अमेरिकेला आणि मित्र राष्ट्रांना सहजासहजी मिळवून देत नाही. भारतामध्ये अनेक प्रकारचे कर लादले जातात, आयात कर लादले जातात आणि आयातकरांच्या व्यतिरिक्तही नॉन टॅरिफ बॅरियर, म्हणजे त्याचा उद्देश त्या शाकाहारी मांसाहारी दुधाकडे असावा, पण अशा प्रकारचे कर लावले जातात आणि त्याच्यामुळे भारत एका प्रकारे आपल्या जीवावर हे सगळं करतोय, आपल्याला निर्यात करतोय, पण आमच्याकडनं आयात काही भारत फारसं करत नाहीये, हे अमेरिकेला मान्य नाहीये. भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापारात जवळपास पन्नास अब्ज डॉलर इतकं डेफिसिट किंवा तूट आहे दर वर्षाला आणि याच्यात भारताचा फायदा होतोय, कारण भारत हा मोठ्या प्रमाणावर कर लावतोय. तिसरं त्यांचं म्हणणं म्हणजे हा मुद्दा आहे आणि तो वस्तुस्थिती आहे की युक्रेनच्या युद्धापूर्वी भारत रशियाकडनं फक्त एक टक्का पेट्रोलियम पदार्थ आयात करायचा आणि आता भारत तीस टक्क्यापेक्षा जास्त एकूण खनिज तेलाची आयात ही रशियाकडनं करतोय. चौथा त्यांचं म्हणणं आहे की भारताची तेल लॉबी ही अतिशय ताकदवान आहे. आणि लक्षात घ्या, हा मुद्दा लक्षात घ्या, कारण काँग्रेस आणि काँग्रेसची इकोसिस्टीम सध्या अशाच प्रकारचे आरोप करतायत. महाराष्ट्रातले चोरटे संपादक आणि त्यांची सगळी भाऊबंद हाच मुद्दा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे एका अभ्यासकाच्या दृष्टीने तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. पण हे आरोप अमेरिका करते आणि अमेरिकेची तळी उचलण्याचं काम राहुल गांधी आणि राहुल गांधी थ्रू सगळी काँग्रेसची इकोसिस्टीम. त्याच्यात त्यांनी म्हटलंय, म्हणजे त्याच्यात त्यांनी म्हटलंय पॉवरफुल ऑइल लॉबी, आणि त्याच्यामुळे हा मुद्दा नीट लक्षात घ्या. नवारो म्हणतात की भारत जे खनिज तेल आयात करतंय त्यात भारताच्या जनतेपेक्षा भारतातल्या काही खाजगी तेल कंपन्या त्यांचा रोख सरळ सरळ रिलायन्स उद्योग समूहाकडे, त्याच्यात त्यांनी नाव घेतलेलं नाहीये, पण त्यांनी म्हटलेलं आहे की या कंपन्यांनी भारताला एक प्रचंड मोठं तेल शुद्धीकरण केंद्र बनवलेलं आहे की जे रशियाकडनं स्वस्तात तेल विकत घेतं आणि आम्हाला महागात तेल विकतं. आता याच्यात या लेखात त्याचा उल्लेख नाही आहे, पण साधारणतः तपशील सांगतो. भारत रशियाकडनं जेवढं तेल विकत घेतो, म्हणजे एकूण आपल्या गरजेच्या तीस टक्के तेल आपण रशियाकडनं विकत घेतो, पण जेवढं तेल विकत घेतो त्याच्या पन्नास टक्के तेल आपण शुद्ध करून, त्यालामध्ये ऑइल केमिकल्स असतील किंवा शुद्ध केलेलं पेट्रोल डिझेल असे पदार्थ असतील, विमानासाठीचं इंधन असे गोष्टी असतील, या गोष्टी आपण निर्यात करतो. अर्थात हा पन्नास टक्के आकडा आहे, हा आपण जेवढं रशियाकडनं तेल घेतो त्याच्या आहे. आपण टोटल शंभर रुपयाचं तेल घेत असू तर आपण फक्त पंधरा रुपयाचे शुद्ध केलेलं तेल म्हणजे पेट्रोल डिझेल इतर पदार्थ हे फक्त पंधरा रुपयाचे विकतोय. पण सांगताना त्यांनी सांगितलंय की हे सगळं सामान्य भारतीयासाठी नाही, तर रिलायन्स उद्योग समूह किंवा अशा मोठ्या खाजगी तेल शुद्धीकरण कंपन्यांसाठी चालू आहे. आपल्याला आठवत असेल, गेले काही दिवस भारतीय समाज माध्यमातनं ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन, जिथे मी काही पाच वर्ष काम केलेलं आहे, त्याच्या विरुद्धही अशाच प्रकारचं गरळ ओकण्यात आलं होतं आणि कशा प्रकारे ही संस्था समांतररित्या देश चालवत आहे वगैरे असे आरोप केले गेले होते. पण या सगळ्याचं मूळ पीटर नवारो आणि काँग्रेस, म्हणजे पीटर नवारोंचे आरोप काँग्रेसने त्याच आरोपांना आणखीन मोठं करायचं आणि मग ती जी सगळी इकोसिस्टीम आहे काँग्रेसची त्यांनी त्याच्यावर लेख लिहायचे, व्हिडिओ बनवायचे, ट्विट करायची आणि त्याला ॲम्प्लिफाय करायचं. हा एका पद्धतशीरपणे टूल किटचा भाग आहे. ठीक आहे, टूल किटमध्ये काही चूक बरोबर नाही आहे, पण हे अमेरिकेच्या तालावर हे सगळं करतायत हा त्यातला दुर्दैवाचा भाग आहे. पण तो त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी म्हटलंय की भारत हा रशियाकडनं तब्बल छत्तीस टक्के शस्त्रास्त्र विकत घेतो. म्हणजे एका प्रकारे भारत याही क्षेत्रात रशियाला मोठ्या प्रमाणावर मदत करतो आणि त्यामुळे या कारणासाठी भारतावर आम्ही ॲडिशनल पंचवीस टक्के आयात कर लावलेला आहे. याच्या मागचं धोरण म्हणजे दोन त्याच्या मागे मुद्दे, धोरणात मुद्दे आहेत की जिथे तुम्हाला लागतं तिथे अमेरिका भारताला मारतंय, जिथे जास्तीत जास्त वेदना होते अशा ठिकाणी भारताला मारते. आणि दुसरं म्हणजे हे सगळं रशियाचा अर्थपुरवठा कमी करण्यासाठी चालू आहे. बघा, म्हणजे अशा प्रकारची मांडणी पीटर नवारो यांनी केलेली आहे आणि याला उत्तर देणं स्वाभाविक आहे, कारण हे सगळे आरोप धादांतपणे खोटे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे शेवटचा मुद्दा घेतो, रशियाला पैसे देण्याचा किंवा रशियाकडनं शस्त्रास्त्र विकत घेण्याचा. भारत आजच्या घडीला छत्तीस टक्के काहीतरी शस्त्रास्त्र रशियाकडनं विकत घेतो आणि अमेरिकेचं दुःख आहे ते एस फोर हंड्रेड आणि ब्राह्मोसबद्दल आहे. अन्यथा हे अमेरिकेलाही माहिती आहे की आज अमेरिका हा भारताचा सगळ्यात मोठा शस्त्रास्त्र पुरवठादार देश झालेला आहे. अमेरिका रशिया पण आहे, पण अमेरिकेकडनं आपण रशियापेक्षा जास्त किमतीची शस्त्रास्त्र गेल्या काही वर्षात विकत घेतली. याच्याशिवाय फ्रान्स असेल, इस्रायल असेल, यांच्याकडनं आपण मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र विकत घेतो. आता तर आपण धोरण बदललं आहे, म्हणजे शस्त्रास्त्र विकत घेतो म्हणजे तुम्ही या भारतात बनवा, अर्थात त्यातली शंभर रुपयाची शस्त्रास्त्र भारतात बनवलेली विकत घेतली तर त्याच्यात पन्नास साठ सत्तर रुपयाचं कधी तीस रुपयाचे पार्ट्स असतात, हे त्या देशात बनलेले असतात, म्हणजे त्यांनाही फायदा होतोच. पण मेक इन इंडियाचा हा अर्थ आहे आणि ते अमेरिकेला पसंत नाही आहे. पण त्यामुळे सांगायचा मुद्दा हा की रशियाकडनं आपण यू पी एच्या काळात पंच्याहत्तर टक्के शस्त्रास्त्र आपली रशियाकडनं आयात असायची, ती आता जवळपास छत्तीस टक्क्यावर आलेलं आहे. अजूनही भारताची महत्त्वाची विमानं, लढाऊ विमानं असतील, मोठे नौदलाच्या युद्धनौका असतील, पाणबुडे असतील, महत्त्वाचे रणगाडे आहेत, हे सगळे रशियन आहेत आणि ती पुढची पंधरा वीस वर्ष तरी ते रशियन बनावटीचेच असणार आहेत, कारण हळूहळू भारतात बनवलेल्या गोष्टी त्यांना रिप्लेस करतील. त्यामुळे तोपर्यंतच्या काळात भारत रशियाकडनं मोठ्या प्रमाणावर संरक्षण क्षेत्रात गोष्टी घेणार आहे किंवा एकत्र बनवणार आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जसंही म्हटलं की या तेल शुद्धीकरण कंपन्यांबद्दल, खाजगी तेल शुद्धीकरण कंपन्यांच्याबद्दल, त्या तेलाचे पदार्थ निर्यात करतात आणि काँग्रेसच्या इकोसिस्टीमकडनं असा नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न सुरू आहे की मोदी सरकारचं धोरण हे शेतकऱ्याच्या विरोधात आहे आणि अदानी अंबानींच्या बाजूचं आहे.
आणि हे कुठून आलंय तर हे अमेरिकेच्या सूचनेवरनं हे आलेलं आहे. यालाही उत्तर देणं आवश्यक आहे की तेल शुद्धीकरण प्रकल्प म्हणजे काही काड्यापेट्या बनवण्यासारखा प्रकल्प नाही की आज सुरू केला आणि उद्या काड्यापेट्या तुम्ही बनवायला लागलात. तेल शुद्धीकरण प्रकल्प उभं करणं अतिशय गुंतागुंतीचं काम आहे. रिलायन्स उद्योग समूह त्याच्यात अनेक दशकांपूर्वी म्हणजे जेव्हा भाजपच्या कदाचित दोन किंवा ऐंशी जागा होत्या लोकसभेत तेव्हाच रिलायन्स उद्योग समूह, माझ्या मते दोनच जागा होत्या, तेव्हाच रिलायन्स उद्योग समूह या क्षेत्रामध्ये शिरलेला आहे. आणि इतर उद्योग समूहांच्याही बाबतीत तसंच हे आहे. आणि या गोष्टीमध्ये तेल शुद्धीकरण करणं हे काही सोपी गोष्ट नसते. तुम्हाला जर करायचं तुम्ही तुमच्या कंपन्या काढा आणि तुम्हाला जर यांच्याकडनं घ्यायचं नसेल, म्हणजे ऑलरेडी आज वस्तुस्थिती अशी आहे की भारत जेवढं तेल रशियाकडनं घेतो त्याच्यापेक्षा जास्त तेल चीन घेतो. चीनकडेही मोठ्या प्रमाणावर शुद्धीकरण प्रकल्प आहेत, तुम्ही चीनकडनं विकत घ्या. आणि युरोपही भारतापेक्षा जास्त तेल आणि नैसर्गिक वायू रशियाकडनं घेतो. म्हणजे हा जो आरोप आहे की भारत रशियाकडनं तेल आणि नैसर्गिक वायू घेतो त्यामुळे रशियाचं युद्धाचा खर्च निघतो, ही गोष्ट धादांत खोटी आहे. याच्याबद्दल अर्थात मी अनेक व्हिडिओत सांगितलेलंच आहे. पण आजही युरोप अमेरिकेला, युरोप रशियाकडनं जास्त गॅस विकत घेतो. इकॉनॉमिक टाइम्सच्या एका कार्यक्रमात जयशंकर यांनी नाव न घेता अमेरिकेलाही आरसा दाखवला की काही देशांचा रशियाशी असलेला व्यापार मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. आता हे कोणते देश आहेत तर जो तुम्ही बघितलं म्हणजे चीन आणि रशियाचा तर व्यापार थेट होतोय. भारत आणि रशिया व्यापार, तेलाचा व्यापार आहे तो अमेरिकन डॉलरमध्ये होत नाहीये, कारण अमेरिकेच्या सरकारची अनेक प्रकारचे रिस्ट्रिक्शन्स आहेत, निर्बंध आहेत. त्यामुळे एकतर भारत रशियाला जे पैसे देतोय तेलाचे ते एकतर रुपयात देतोय, ते वेगळ्या बँक खात्यात देतोय, किंवा मग ते युएईच्या दिराम आणि चीनच्या रेनमिनबी किंवा युआन या चलनामध्ये भारत रशियाला पैसे देतोय. म्हणजे याच्यामध्ये अमेरिकेकडनं डॉलर घेऊन रशियाला मदत करण्याचा आरोप साफ चुकीचा आहे. मगाशी जो मुद्दा काढला की गेल्या तीन वर्षात काही देशांचा रशियाशी असलेला व्यापार, रशियाला होणारी निर्यात प्रचंड प्रमाणावर वाढलेली आहे, हे मुख्यतः रशियाच्या शेजारचे देश आहेत. याच्यामध्ये हे कझाकस्तान, उझबेकिस्तान वगैरे असेही देश आहेत आणि एक मधले देश आहेत ज्यांचा रशियाशी पूर्वी काहीही व्यापार नव्हता, काहीही निर्यात नव्हती. आता जी निर्यात वाढलेली आहे ती त्यांच्या उत्पादनाची नाही आहे, तर युरोप आणि अमेरिकेतनं अनेक प्रकारच्या गोष्टी, मग ते आयफोन असतील, गाड्या असतील, यंत्र असतील, अनेक गोष्टी या देशातून रशियाच्या शेजारच्या देशात येतात. तिकडे त्याला वेगळं थोडंसं त्याच्यावर काहीतरी प्रक्रिया केली जाते किंवा तीही केली जात नाही. आणि मग तिकडनं ते सेकंड हँड गाड्या म्हणून, जे गाडी नवीन येते आणि तीच गाडी नंतर सेकंड हँड म्हणून रशियात विकली जाते, ब्लॅक मार्केटमध्ये विकली जाते. आणि हे सगळ्यांना सगळं माहिती आहे, फक्त या गोष्टी ते जाहीर करत नाहीत कारण त्यांच्या कंपन्यांचा दबाव आहे. म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टी करता, रशियाला निर्यात वाढलेले देश आहे, तुम्हाला माहिती आहे तुमचे तुमचा माल तिकडे जाऊन त्याची निर्यात होते, पण तुम्ही त्याच्याविरुद्ध कारवाई करायला तयार नाही आहेत आणि त्यामुळे तुमचं जे नाव मोठं लक्षण खोटं आहे आणि हा जो दांभिकपणा आहे तो भारताला माहिती आहे. आणखीन एक मुद्दा आहे, जसंही म्हणलं की भारत रशियाला मदत करतोय आणि त्याचा भुर्दंड अमेरिका आणि युरोपीय महासंघाला भोगावा लागत आहे. अतिशय खोटी म्हणजे गोष्ट आहे, चुकीची माहिती आहे. अमेरिकेने तर अतिशय म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः भाषणात सांगितलेली गोष्ट आहे की युक्रेन रशिया युद्ध थांबावं याच्यासाठी ते प्रयत्न करतायत, पण त्याच्यासाठी जी शस्त्रास्त्र अमेरिका युरोपला देते ते अमेरिका त्यांना विकती आहे, मदत करत नाहीये. म्हणजे युरोपीय देशांना, नेटो सदस्य देशांना संरक्षणावरचा आपला खर्च जो दोन टक्क्यापेक्षा कमी होता तो आता पाच टक्क्यापर्यंत वाढवायला सांगितलाय. आणि दोन टक्क्याचा पाच टक्के करायचा तर त्यांना काही उत्पादन करणं शक्य नाही, कारण एका वर्षात दोन वर्षात तुम्ही स्वतःचं उत्पादन करू शकत नाही. त्यामुळे हा जो वाढीव खर्च आहे संरक्षणावरचा युरोपचा, हा मुख्यतः अमेरिकेकडनं शस्त्रास्त्र आयात करून केला जात आहे आणि अमेरिका ही शस्त्रास्त्र त्यांना वाढीव किमतीने विकत आहे. म्हणजे स्वतः अमेरिकेचं प्रशासन युक्रेन रशिया युद्धातनं पैसा कमवत आहे, धंदा करत आहे आणि भारतीय कंपन्यांना मात्र धंदा केला तर नावं ठेवत आहे. मला असं वाटतं की हे सगळे मुद्दे समोर येणं आवश्यक होतं आणि काल ते डॉक्टर जयशंकर यांच्या इकॉनॉमिक टाइम्सच्या मुलाखतीत गोष्टी समोर आलेल्या आहेत. पण तरी देखील पुन्हा पहिल्या मुद्द्याकडे येतो की भारत अमेरिका संबंध हे उद्धव ठाकरेंसारखे, म्हणजे उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस किंवा शिवसेना भाजपा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांनंतर तसे नाही आहेत. भांडणं आहेत, वादविवाद चालू आहेत, पण संवादही चालू आहे. दाराला कडी लावून अमेरिका बसलेली नाहीये ना भारतही दाराला कडी लावून फोन घेणं बंद केलंय, अशातली गोष्ट नाही. अमेरिकेने भारतासाठी राजदूत नियुक्त केलेले आहेत, ते ट्रम्प यांच्या अतिशय जवळचे आहेत. काही जणांना त्याच्यातही धोका दिसतोय, कारण इलॉन मस्क यांनी त्यांना साप, म्हणजे ट्रम्प यांच्या पेटीभोवती बसलेला, कुंडली टाकून बसलेला नाग असा उल्लेख त्यांचं केलंय सर्गिओ गोर यांचं, त्याच्याबद्दल मी आता बोलत नाही. पण ते राजदूत नियुक्त केले गेलेले आहेत. भारत आणि अमेरिका चर्चा सुरू आहेत, चर्चा थांबलेली नाहीये. आणि मला असं वाटतं काय या सगळ्या गोष्टी दबाव तंत्राचा भाग आहे. अमेरिकेसाठी भारत महत्त्वाचा आहे, भारतासाठी अमेरिका महत्त्वाचे. जे राजदूत नियुक्त केले ते ट्रम्पचे सगळ्यात जवळचे सल्लागारांपैकी एक आहेत. याचा अर्थ अमेरिकेच्या दृष्टीने भारताचं महत्त्व आहे. आणि त्यामुळे हे जे भांडण आहे, जे वादविवाद आहे, ते चालायचं ते चालू राहू द्या. त्याच्यातनं लगेच एकदम चुकीचा अर्थ, एकदम गाडी एकदम युटर्न घेतलंय वगैरे असं काही झालेलं नाहीये. होईल, जेव्हा जेव्हा ज्या गोष्टी व्हायच्या तेव्हा त्या होतील, पण तोपर्यंत आपण आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवला पाहिजे आपल्या टर्म्सवर. कारण भारत जे करतोय ते भारतातल्या शेतकऱ्यांच्या, मच्छीमार बांधवांच्या, गुराख्यांच्या हितासाठी करतोय आणि त्यात कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्ट केलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.